तर हे जोडी जी दिसती, बरं, हे सारखे वारखे दिसते, हे पेराव म्हणा काय म्हणा, मेव हे दाजी आहेत आणि मेवणे आहेत.
हम्म. हम्म.
<laughs> बरं, नाव सांगा.
भास्कर किसन डोकणे, गाव सामनगाव.
गाव? बरं, आता ही किती वारी तुमची?
माझी मी लहानपणीपासून माझी आई यायची वारीला, लहानपणीपासून आम्ही वारी करतो. आमच्या गावात आईसोबत यायचो आमचं.
मग आई सोबत तेव्हापासून? वय वर्ष त्या टायमिंगला किती अंदाज?
माझं वय त्या टायमाला आहे ना तरी दहा बारा पंधरा एक वर्षाचं असेल.
होय.
हां.
आणि अं, मग आता आई हाय येत का ते?
आईने आता वारली आई. आई बरेच आता मला वाटतं तरी पंधरा एक वर्ष झाली.
होय. किती वर्ष झाली काय? आणि अं, त्यांच्या सोबत मग तुमचे किती वारे झाले ते अंदाजे?
माझ्या वाऱ्या त्यांच्या सोबत ना तीन चार वाऱ्या झाल्या.
आणि अं, किती अं, म्हणजे त्या टायमिंगला तुम्ही अं, आई दोघंच असायचं का अजून कोण असायचं?
नाही, आमच्या गावचे राहायचे ना मत मत हो.
गावची लोक वगैरे दिंडीत? बर. आणि तिथून तेव्हापासून चालू केलेली वारी आज तगायत चालूच आहे म्हणायचं.
तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे.
मग आता याच्यात अं, कुठल्या कुठल्या दिंडीसोबत तुम्ही प्रवास केला?
मी त्या प्रत्येक दिंडीत मध्ये राहतो, प्रत्येक आनंद घेतो असं प्रत्येक दिंडीत.
बर. बर. आता या दिंडीत किती वर्ष झाली तुम्हाला?
या दिंडीत मला आता चार पाच वर्ष झाली या दिंडीत.
चार पाच वर्ष. आणि आता नियोजनाच्या बाबतीत कसं आहे बाकीच्या दिंड्या, ही दिंडी?
ही नियोजनला एकदम भारी दिंडी. आणि शिवाजी भाऊ मी आहे ना, आम्ही संघच राहायचो भाऊ आम्ही असं.
ही सगळ्यात चांगली. हम्म. बर. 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 आता हे वार क आता हे रस्त्याने चालताना कशा प्रकारचा आनंद घेता?
आनंद म्हणजे मी मला नाचायचं फक्त नाचतो मी विनेकरी, मला आनंद खूप वा- आनंद वाटतो नाचायमध्ये.
हा, बरोबर. हा. हम्म.
मला कोणी काही म्हणू पण नाचत राहायचं कुठेही बी.
<laughs> मग ते कीर्तनात असू, रस्त्याने म्हणा.
कीर्तन असो रस्त्याने असो, ते म्हणले नाचत नाचायचं असं.
बर. लगेच. <laughs> आणि आता हे नाचण्यात वेगवेगळे प्रकार आहेत. आता दिंडीत वेगळं, अभंगावर नाचणं, गोंधळी प्रकार आहे, त्याच्यात वेगळा नाच आहे.
हा, फरक आहे, फरक आहे त्याच्यात फरक आहे.
फरक आहे का नाही काही? हा. म्हणजे कुठल्या स्वरूपाचं गाणं असलं तरी तुम्ही त्याच्यावर, म्हणजे धार्मिक कुठलंही असू द्या.
मी नाचणारच, तो कुठलाही असो, धार्मिक असो, खंडेरावाचा असो, कसले असो, देवीचा असो.
बर. बर. आणि आता तुमच्या गावाचे मंदिर आहे आणि तुम्ही जी पूजा करता त्याच्याबद्दल माहिती सांगा.
माझं आमचं जनार्दन स्वामीचं मंदिर आहे बाबाजींचं,
हम्म. त्यांचे मूळ समाधी कुठे?
मूळ सावधी कोपरगावला आहे.
कोपरगाव, शिर्डीच्या इकडं.
हो.
बर. हा. आणि तुमच्या गावात किती वर्ष झाली स्थापना होऊन त्याची?
मला पस्तीस एक वर्ष झाले.
पस्तीस वर्ष.
विधी करतो मी, आरती, विधी आरती.
बर. बर. आणि अं, किती म्हणजे ते अं, मंदिर स- किती वर्ष झाली बांधून म्हणले?
मंदिर आता मला वाटतं तीन चार वर्ष झाले.
आता झाली तीन चार वर्ष.
तीन चार वर्ष झाली.
हो, तीन चार.
मग कसं क- कशा प्रकारे तुमचं ते अं, सेवा असते?
अगोदर अगोदर कुटिया होती.
सेवा आमची ना, आम्ही सकाळी गेलो का पहाटे मी चार वाजता उठतो, पहाटे चार वाजता, साडेचारला माझी आंघोळ राहते आणि पावणे पाच साडेपाचपर्यंत मी पाचपर्यंत मी तिथं जातो विधीला.
हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
पाचला विधी चालूच होती आपली बाबाजींची.
हा, मग अशी मू- मूर्ती आहे तिथंच.
मूर्ती बाबांची मूर्त आहे आणि पिंड नंदी सर्व आहे शिवमंदिर.
हम्म. बरं, आणि त्याच्यानंतर आरती.
नंतर मग आपलं हे झालं का, विधी झाली का, भागवत राहते, एकनाथी भागवत, भागवतचा अध्याय घेतो एक.
हम्म.
त्याच्यानंतर मग आरती घेतो आम्ही मग असं.
बरं, आणि त्याचबरोबर आता मग हे वा वारीचं म्हणा किंवा दिंडीचं म्हणा, किती वर्ष आहे अजून इथून पुढं? आता क- अंदाजे किती वारी झाल्यात?
मला अंदाजे तरी मला सांगत नाही आम्ही आरती, आकडा नाही सांगत आम्ही, तर मग तो गर्व होतो मला सांग.
आकडा नाही सांगत. नाही, एक माहिती असावं की बाबा आता किती?
आकडा तरी मला पन्नासशे बारा झाले सहज झाले झाले असते.
पन्नास एक सहज पन्नास एक झाल्यात. बरं, आणि त्याचबरोबर हे आता ही वारी सोडली आषाढी वारी, तर अजून कोणते कोणते सोहळे तुम्ही अं, सोहळ्याला उपस्थित राहता?
आषाढी वारी आमची रामवारी राहते.
हम्म.
रामवारी दररोज म्हणजे नाशिक मी आम्ही एक आम्ही राहतो ना रामवारीमध्ये.
हा,
परत त्र्यंबकेश्वरची,
रामवारी राहते, परत नाशिक ते त्र्यंबकेश्वर पण राहते.
हा त्र्यंबक हा
जानेवारी महिन्यात.
हा, एकादशीला.
हा, आणि इकडं षष्टीला वगैरे
राम षष्टीला पण राहतो आम्ही,
आळंदीला, कार्तिकेला नाही?
कार्तिकेला नाही राहत. नाही
आता यंदाच्या वर्षी जाणार का नाही मग?
नाही नाही यंदा नाही, या वर्षी
बरं बरं, अं, धन्यवाद. अजून घरात कोणी करतो तो अरे?
घरात आमची आई वडिलांपासून आमच्या पूर्वी आजोबा करतो.
वडील पण करत होते, आजोबा वगैरे? आता मुलांपैकी कोणी करताय का?
आता मुलांपैकी आता आम्ही करतो ना, ते येतील आमच्या नंतर असं असं.
हा, बरं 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 बरं, धन्यवाद. बोला बोला.
दिनकर किसन जाधव, लाखलगाव.
लाखलगाव.
हो.
हं, बरं, किती वारी?
हे तरी आज सातवी आठवी असेल.
सातवी आठवी. मग आता तुम्ही त्यांचं बघून आले काय वारी?
नाही नाही, मला पण छंद आहे.
मग तुम्हाला पण.
हो, आमची जेजुरी पायवारी चालू असते.
जेजुरी कधी जाता? चंपाषष्टीला? चैत्री.
नाही, चैत्रीला.
चैत्री चैत्री.
हो.
आणि मग ते क- कुठून किती दिवसात कसे जाता?
त्याला लाखलगावून जेजुरी दहा दिवसात जातोय.
दहा दिवसात. किती अंतर आहे साधारण?
साधारण ते दोनशे ऐंशी किलोमीटर पडतात.
बरं, मोठा टप्पा आहे तरी दहा अकरा दिवसात. मग बरंच टप्पा तुम्ही.
दहा दिवसात कम्प्लीट.
हा,
आणि नर्मदा परिक्रमा पण दोन झाल्यात.
दोन झाले.
हो.
किती दिवस लागले त्याला?
त्याला एकशे अकरा दिवस.
एकशे अकरा.
हां, आणि त्यात एक अनुभव आला आहे का नर्मदेचा अनुभव असा आला, मला पेरले झाला होता शंभर टक्के, पूर्ण एक साईड गेली होती, पण दवाखान्यात नेल्यानंतर ऑटोमॅटिक नर्मदा स्तोत्र चालू झालं आणि दहा पंधरा मिनिटात स्तोत्र संपलं.
बर,
नर्मदे हार करायला गेलो तसं हात वरती झाला, पाय सरळ झाला, तोंड सरळ झालं, बिना गोळीचा. एवढा देवाच्या याच्यामध्ये चमत्कार आहे मोठा.
किती वर्षापूर्वीची घटना आहे?
हे मला तीन वर्ष, तीन चौथं वर्ष चालू आहे.
चौथं. ते त्यावेळेस अं, झालतं तशी घटना.
हो.
आणि मग अं, घरीच तसं झालं का अर्धांग?
घरी झालं.
घरीच झालं. आणि किती ल- लगेच तुम्ही हॉस्पिटलला गेला?
लगेच हॉस्पिटलला गेलो.
आणि मग डॉक्टर लोकांचं काय म्हणणं होतं?
डॉक्टर लोकांचं ते मग त्यांना काही सापडलं नाही त्याच्यात. पा- हात पाय आले कुठून म्हणे, गोळी पण दिली नाही डा- आपण
नाही नाही, ऍडमिट करायच्या वेळेस काय म्हणले मग? किती दिवस किती दिवस लागतील काय रिकवर काहीच नाही.
पेरलेच होईलच होता ना. ते काहीच बोलले नाही. त्यांना ते बाकीचे प्रोसिजर करू तरी क्लिअर होऊन गेलो ना. आणि मग त्याच्या त्यांनी ते टेस्ट केल्यात, टेस्टमध्ये काही सापडले नाही.
हा हा हा, हो इकडे.
मग म्हणे पॉझिटिव्ह आहे.
हा, आणि मग बाकीच?
ते म्हणे पॉझिटिव्ह आहे.
हा
म्हटलं कसं, कसलं पॉझिटिव्ह?
हा हा हा
रात्रभर मी जागरणाला उभा आहे, सकाळी झालाय पेरलेस आणि आता आलोय.
हम्म.
ते म्हणे पॉझिटिव्ह. म्हणलं पॉझिटिव्ह काहीच नाही. म्हणलं मला सर्दी नाही, खोकला नाही, पडसं नाही, ताप नाही, थंडी नाही, काहीच नाही आणि क्लिअर झालोय, मला डिस्चार्ज घ्यायचं आहे म्हणून.
बर.
ते म्हणे ह्या टेस्ट करावं लागेल, त्या टेस्ट करावं लागेल. म्हणून नाही चालणार. आलो घरी नेऊन. पंधरा दिवसांनी गेल्यानंतर म्हणलं आलो पॉझिटिव्ह पेशंट, डॉक्टराचे खाली पाहायला लागले.
आणि अं, असं कुठून सुचलं की बाबा फक्त आता बाकीचे ब- बरेच अभंग आहे, बरेच अभंग आहे, बरंच वारकरी क्षेत्रात भ- भरपूर आहे, मग नर्मदेचं कसं काय डोक्यात आलं?
ऑटोमॅटिक झाले, तोंडीपाठ होऊन गेले ना अचानक.
अच्छा. मग ते अं, किती म- स्तोत्र किती मोठे आहे साधारण ते?
ते साधारण पंधरा वीस मिनिटं लागतात.
बरं. आणि ते मनातल्या मनात तुमचं ज- चालूच होतं.
मनात चालू होते.
आणि तिथं कोणी जवळ होतं का तुमच्या त्यावेळेस?
कोणी एकटाच होते.
आणि मग डॉक्टर माघारी येऊस तुम्ही क्लिअर.
लगेच हा लगेच आले मग हात पाय आले कुठून म्हणे.
त्यांना चमत्कार वाटला असं.
खूप मोठा चमत्कार झाला.
त्याच्यावर काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं काही काहीच म्हटलेच नाही ते, परत विषयच नाही घेतला त्यांनी. म्हणजे अध्यात्म अध्यात्माची ताकद मोठी आहे.
बरं बरं, हे अध्यात्माची ताकद आहे थोडक्यात. आणि आता वारी आता की इथून पुढे किती करणार काय डोक्यात?
ते आता त्याची कृपा आहे, तो जोपर्यंत घेऊन जाईल तोपर्यंत जाणारच आपण.
मग गाडीचा बेडीचा संबंध नाही, चालतच शेवट.
नाही, गाडी पाहिजे पाहिजे शेवट.
दिंडीत चालता, मागं पुढे चालता?
दिंडीत चालतो कधी, आता लेडीज असतात बरोबर, काही वयोवृद्ध आहे त्यांच्यामुळे काही वेळेस पुढे चालावं लागते.
हा हम्म. हा, अंतर आपलं हे करण्यासाठी.
अंतर हा हा
आणि खा आता या दिंडीत कशी सोय एक नंबर?
एक नंबर सोय.
ह्याच दिंडीत आहे ना सदोतीस नंबर?
नाही नाही, मी दुसऱ्या दिंडीत आहे, सत्तावीस मध्ये, पण या दिंडीत मी पहिले आलेलो पण आहे.
नाही, सत्तावीस नंबर. तुम्ही सत्तावीस मध्ये? सत्तावीस मध्ये. बर बर
चालू करतानाच आमचा विषय झाला होता.
बर. आणि आता इथून मा- माग कोण करत होता का घरात तुमच्या वाऱ्या?
नाही, घरात आमचे चुलत्यांनी केले का थोडेसे, आणि दुसरं कोणी मीच चालू केले.
हम्म. बर. आणि आता ग मुलं वगैरे कोणी काय करते का?
मुलगा एकच आहे, शेती करतोय.
शेती करते.
हा, एक मुलगी, तिचं लग्न झाले.
बर बर बर, चालतंय. आणि हे हे सोडून आता कार्तिकी विर्तिकी इकडं अं, षष्टी वगैरे जाता का?
नाही, असं आलं तर कार्तिकी मग देवाला फिरतच असतो मी.
बर, म्हणजे फुल टाइम तुम्ही अध्यात्मात आहे थोडक्यात.
अध्यात्मात आहे.
द- इतर वेळेस शेती वगैरे पाहता.
शेती वेळ मिळाला टाइम तर शेती बघतो.
बर बर, धन्यवाद. रामकृष्ण बोला.
शिवाजी नामदेव जाधव, लाखलगाव.
काय गाव? लाखलगाव.
लाखलगाव लाखलगाव.
मग सो- सोबतच आहे तुम्ही?
हो, सोबतच आहे. मी माझी पहिलीच वारी आहे.
पहिली वारी.
पहिली वारी आणि जेजूरच्या झाल्या दोन तीन वाऱ्या.
हम्म.
आणि माझे मुलं शिर्डीची वारी करतात.
बर
आता नऊ का दहा तारखेला जाणार आहे. आपला ट्रॅक्टर वगैरे राहतो, सगळं सहकार्य राहते असं.
बर
आणि मग शेतीच करतो मग आम्ही इतर वेळेला.
बर.
अनुभव.
पण आलं तर जास्त चालत
हा अनुभव आलेला. चा- गेल्या वर्षी आलो, चालवत नव्हतं मला.
हा
गाडी चालत पूर्ण पायी झाली.
मी जवळजवळ किती आता ह्या वर्षी पूर्ण पायी पायी, पाय दुखत नाही कुठलं काही नाही आणि आनंद खूप वाटतो की दरवर्षी यावंच वाटतं असं, अशी मनात इच्छा होती.
हा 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 हा
पण मग आता तो
करून घेतोय थोडक्यात.
हा करून घेतोय तो असं.
आणि आता यांच्या बरोबरच राहता तुम्ही थोडक्यात.
हो हो यांच्या बरोबर.
त्यांचं प- म्हणजे त्यांचं पाहूनच तुम्ही सांगितलं का यांना चला म्हणून, का तुम्ही तुम्ही म्हणले त्यांना मला यायचे?
प्रोत्साहन मिळते.
ते तेच म्हणे आज चाल म्हणे भाऊ. म्हणलं अरे मला चालवत नाही, तुला काय करायचं चाल, नाही चालवलं तुला तर तू गाडीत बस ना, गाडीत बस, ढळलं मग असं.
हा, गाडीत बस. हा हा हा
आणि आपल्याला कसं विश्वासातले माणसं पाहिजे. आपली कसं आहे तब्येतीने नाही साथ दिली म्हणजे तुमच्यासारख्याला आम्ही त्रास द्यायचं म्हणजे हे पटत नाही मला, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला चालवलं तर ठीक आहे.
बरोबर आहे.
तो म्हणे तुला काय करायचं मी आहे चाल जोडी, नाही तसं वाटलं तर तू गाडीत बस.
हा हा हा
म्हणलं मग ठीक आहे, काय हरकत नाही. मग गेल्या वर्षी आलं पण निम्या वाटावरून ते आम्ही परत गेलो, पुतण्या वारला होता.
बर.
मग तिथून परत गेलो. मग चालू वर्षी मग म्हणलं आता हिंमत धरायची आपण, ढळा.
हम्म, हम्म.
मग आज परत मी गाडीत बसलेलो नाही, नाही असा विषय असं
नाही, पहिलेच वारी तरी पाय बी दुखतात काय?
नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच
काहीच नाही. ते भगवंताचं नामस्मरण याच्या पाठीमागं असतं, ती ताकद आहे. आणि ते नाम जप नसलं तर एवढा चलन का माणूस?
ती ताकद नाही चालू शकत, चालू शकत.
धन्यवाद. कट करा.